नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की ज्यावेळेस आपण magel tyala saur krushi pump yojana या अंतर्गत जे आपण फॉर्म भरत होतो किंवा फॉर्म भरत आहे त्यावेळेस एक प्रॉब्लेम काही जणांना फेस करावा लागला. आणि तो प्रॉब्लेम म्हणजे की ज्यावेळेस आपला गट नंबर आपण यामध्ये टाकत होतो तर गट नंबर टाकल्यानंतर तुम्ही हा जो मी एकदा तुम्हाला फॉर्म ओपन करून दाखवतो म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की काय प्रॉब्लेम येत होता ॲक्च्युअलमध्ये. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण या ठिकाणी आपली डिटेल्स आधार वगैरे टाकल्यानंतर या ठिकाणी आपण काय करत होतो, आपला गट क्रमांक या ठिकाणी जो आहे टाकत होतो. आणि गट क्रमांक टाकल्यानंतर मित्रांनो यामध्ये जे आहे आपल्या ज्या शेती मालकाचं नाव जे आहे, जमीन मालकाचं नाव या ठिकाणी जे आहे या ठिकाणी येत नव्हतं. आणि हा जो प्रॉब्लेम आहे आपल्या जिल्ह्यात नाही, तुमच्या जिल्ह्यात नाही किंवा इतर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा, जसं की जालना आहे, बीड आहे, त्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम दिसून आला. हा प्रॉब्लेम दुसरा तिसरा काही नसून हा फक्त एक साईटचा प्रॉब्लेम आहे, वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही आहे, कारण अशाच प्रकारचा जो प्रॉब्लेम आहे बऱ्याचदा ज्या सरकारी साईट्स किंवा सरकारी योजना ज्यावेळेस येतात त्यांना स्पेशल एक पोर्टल दिलं जातं. तर ज्यावेळेस ते नवीन पोर्टल असतं त्यामध्ये काही सुविधा अपडेटेड नसतात, त्यामुळे हा प्रॉब्लेम येत असतो. तर त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही आहे. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, फक्त तुम्ही थोडं वेट करा आणि हा प्रॉब्लेम जो आहे सॉल्व्ह झालेला असेल. फक्त वारंवार तुम्हाला जे आहे त्या magel tyala saur ऊर्जा या पोर्टलवरती जायचं आहे आणि आपला गट क्रमांक टाकून एकदा चेक करत राहायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम जो आहे सॉल्व्ह होणार आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाही. ठीक, धन्यवाद मित्रांनो.